Shri Swami Samarth life predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, तिजोरी नेहमीच रिकामी राहते, घरात पैसे टिकतच नाही, पैसे कुठे जातात हे कळतच नाही. आमच्या घरी पैसे हे टिकतच नाही, पैसे काही उरतच नाही, पैसे घरात कधी येतात आणि कधी संपतात हे सुद्धा आम्हाला कळत नाही. यामागे एक महत्त्वाचं कारण आहे, ते म्हणजे आपण जे आपल्या घरामध्ये नकारात्मक बोलतो, आपल्या मनामध्ये वाईट गोष्टी चितत असतो, त्यामुळे त्याचा नकारात्मक परिणाम आपल्या जीवनावरही होत असतो. माहिती जाणून घेण्यापूर्वी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करत चला आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण घरामध्ये जे काही बोलतो, विचार करतो, त्यावेळेस वास्तू नेहमी तथास्तु म्हणत असते. देवी देवता आपलं कधीच वाईट चितत नाहीत. उलट तुम्हीच तुमच्या वाईट विचारांनी तुमच्या घरामधील सकारात्मक ऊर्जा कमी करायला लागतात. तुम्ही ज्या वेळेस हे म्हणाल की मी खूप समाधानी आहे, माझी प्रगती होत आहे, माझा पैसा टिकतो आहे, मी कष्ट देखील खूप करत आहे, त्याचबरोबर तुम्ही तुमचे प्रयत्न चालू ठेवून या गोष्टींचा विचार करा. लक्षात ठेवा, असं कधीच म्हणायचं नाही की आमच्या घरी पैसे हे टिकतच नाही, पैसे शिल्लक राहत नाही. घरातील तिजोरीमध्ये, कपाटामध्ये नेहमी पैसे ठेवत जा. आजकाल लोक बँकेत पैसे ठेवतात. पैसे ऑनलाईन ट्रान्सफर करण्याची सुविधा असल्याने बँकेमध्येच आपले पैसे जमा असतात. बँकेमध्ये पैसा जमा असतील तर ते पैसे काढत जा. पूर्वीच्या काळी आपल्या वडिलांचा पगार झाला की पैसे आधी देवघरात ठेवून त्यांना हळदी कुंकू वाहून, अक्षदा वाहून त्यांची पूजा केली जायची. आपली आई कपाटामध्ये ते पैसे ठेवायची, किचनमध्ये एखाद्या डब्यात ठेवायची. आपली आई एखाद्या कुठल्या तरी कपडामध्ये, रुमालामध्ये पैसे गुंडाळून ठेवायची, म्हणून पैसा टिकत होता. पण आता या गोष्टी होत नाहीत. सर्व पैसे बँकेतच असतात, आपल्या हातात पैसाच नाही. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या life predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.